त्याच्यासाठी आपण एक जुगाड बनवलेलं आहे.
हम्म, हम्म.
हे जुगाड असं आहे, एक सळी घेतलेली आहे नॉर्मली, त्याला थोडंसं हुक केलेलं आहे आणि याच्यानं आपण पक्षी पकडू शकतो.
हम्म. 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 अच्छा.
अगदी इजी मध्ये इजी मध्ये पक्षी पकडू शकतो.
हम्म.
त्याची क्वालिटी काय, त्याचं स्ट्रक्चर, त्याची शायनिंग.
हम्म. आणि हे पावणे तीन महिन्याचा आहे.
हा, जरा वेट आणा, आपण एकदा वेट बघू. दोन एकशे पंधरा एक्झॅक्ट दिवस सांगतो आजचा, करेक्ट.
हम्म.
पंचवीस तारखेला एक्क्याऐंशी दिवस झाले आणि आज सव्वीस तारीख ब्याऐंशी दिवस झाले.
मार्जिन अधिक राहण्यासाठी खाद्यावर खर्च कमी केला पाहिजे, पण वजन पण अधिक मिळले पाहिजे.
कमी केला पाहिजे, वजन पण मिळालं पाहिजे.
मग ते कसं साध्य केलं नेमकं?
कसं साध्य केलं तर निव्वळ भाजीपाला न देता त्याच्यासाठी आपण एक जुगाड बनवलेला आहे.
हम्म, हम्म.
मग त्याच्यामध्ये काकडी असेल, कोबी असेल, फ्लावर असेल, टॅमॅटो असेल, भोपळा असेल, तुमचं कांदा असेल, आपल्याकडं मेथी घास आहे, शेवगा आहे, तुत्ती आहे, हे सगळं मिक्स करतो आपण.
हम्म. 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 हे सगळं मिक्स करून देतो.
सगळं मिक्स करून त्याचं मिक्सरमध्ये बारीक करतो.
हम्म, हम्म.
हे मिक्सिंग जर तुम्ही केलं तर वेट गेनलाही काही प्रॉब्लेम येत नाही.
हम्म. हम्म.
आणि दुसरा मुद्दा, जे तुम्ही बाजारातून जी फीड आणता त्याची गरज भासणार नाही, खर्चात भरपूर बचत होते.
हम्म. खर्चात बचत. अच्छा, कितीतरी प- किती प्रमाणात खर्च?
माझ्या माहितीनुसार पन्नास टक्के इझिली बचत होते आपली, तोच आपला प्रॉफिट आहे, खाद्यामध्ये खर्च करतो.
तोच आपला प्रॉफिट आहे जे आपण अ, खाद्यामध्ये खर्च करतो. आत्ता महाराष्ट्रभरामध्ये तुम्ही जर विचार केला तर मुक्त संचार पद्धतीने कोंबडी पालन करण्यावर अनेक शेतकरी भर देत आहेत, परंतु त्याच्या ज्या दुसऱ्या बाजू आहेत त्या आपल्याला माहिती नाही का. आणि आता हाच विचार केला पाहिजे आर्थिकदृष्ट्या फायदेशीर कोंबडी पालन आपण कसं केलं पाहिजे. आणि माझ्यासोबत जे शेतकरी आहेत त्यांचा जवळपास मागील दहा वर्षाचा अनुभव आहे या क्षेत्रामध्ये, त्यामुळं या ठिकाणी पूर्ण हे कोंबडी फार्म समजून घेत असताना अगदी शेडचं स्ट्रक्चर असेल, खाद्य व्यवस्थापन असेल, आरोग्य व्यवस्थापन असेल आणि अगदी याच्यामध्ये कमीत कमी खर्च करून आपल्याला जास्तीत जास्त फायदा कसा घेता येईल. उगाच काही ठिकाणी तुम्हाला सांगितलं होतं की महिन्यात दोन लाख रुपये कमवतो, तीन लाख रुपये कमवतोय, पण त्या पाठीमागचं वास्तव समजून घेणं फार गरजेचं आहे. हा कोंबडी फार्म समजून घेत असताना इथं काही गप्पा न टाकता अगदी वास्तवरित्या चर्चा या ठिकाणी आता करण्यात येणार आहे आणि पूर्णपणे फार्म या ठिकाणी आपण आता समजून घेणार आहोत. सर, उद्योग भरारी परिवारामध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या प्रेक्षकांना तुमचा परिचय सांगा.
नमस्ते, मी मच्छिंद्र पाटील, मुक्काम पोस्ट कुची, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
अच्छा, आता सर मला आता हे जे फार्म तुमच्याकडून आम्ही पूर्ण समजून तर घेणारच आहोत, पण आता पहिलं सांगा की कुठली जात आहे नेमकं?
हे डीपी क्रॉस आणि कावेरी.
डीपी क्रॉस आणि कावेरी.
कावेरी
पण आता जे देशी कोंबडी पालन अनेक ठिकाणी केलं जातं, शंभर असतील, दोनशे असतील, आपल्या अनेक माता भगिनी असतील किंवा बेरोजगार तरुण आहेत इकडे येत आहेत, परंतु त्यांचा मुक्त संचार पद्धतीकडे वाटचाल चालू आहे सध्या, त्याच्यामध्ये फायदा होतोय असं सांगितलं जातंय.
बरोबर. हां हां हां
त्यामधला फरक आणि तुम्ही आता इथं हे जवळपास पूर्णपणे बंदिस्त, त्याच्यामध्ये थोडा फरक सांगा आम्हाला थोडक्यात.
हां पूर्ण मुक्त संचार जर म्हटलं तर आता आपण मुक्त पूर्ण मुक्त संचार हे कशासाठी केलं, जर आपण अंड्यासाठी ठेवणार असेल तर ते मुक्त संचार करतात, कारण त्याला वेट गेनचा काय इश्यू येत नाही काय.
हम्म. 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 इश्यू येत नाही.
आणि आपण जे कसं करतो, हे बॅच टू बॅच अडीच ते तीन महिन्यात बॅच जाते आपली काय.
अच्छा. हम्म.
मग हे बाहेर मुक्त संचार जर केलं तर याचं एनर्जी खतम होते,
हम्म.
व्यायाम होतोय.
व्यायाम होतोय आणि त्यामुळं वेट गेन होत नाही.
हम्म. हम्म.
काय त्यासाठी आपण हे बंदिस्तमध्ये केलेलं आहे.
बंदिस्त. बरं, आता ह्याचं हे जे स्ट्रक्चर आपण डायरेक्ट सेटच्या स्ट्रक्चर मध्ये आलो, याची सुरुवात कशी आहे नेमकं? तुम्ही मला मागाशी बोलताना सांगितलं याची एक सायकल आहे, त्यामुळे तुम्ही तोट्यात जात नाहीत.
बरोबर. हा
खरं तर हे तुमचं युनिक आहे, युनिकनेस आहे इथं.
हा ते हेतून सुरुवात नाही, ते सुरुवात तर लहान बॅच पासून जिथं ब्रुडिंग चालू होतं तिथून सुरुवात करावी लागेल.
हम्म, हम्म. अच्छा, हा, म्हणजे तुमची जी कॉन्सेप्ट आहे शेतकऱ्यांना समजली पाहिजे अगदी सुरुवातीपासून तर एंड पर्यंत आपल्याला यायचं आहे.
म्हणजे मग सुरुवातीपासून म्हटलं तर आपण पहिला आपल्याला ब्रुडिंग रूमला जावं लागेल.
चला तिकडे जाऊयात. कोंबडी पालनामागील अर्थकारण समजून घेणं फार गरजेचं आहे. आता तुम्ही आपण सुरुवात तिथं जरी केली असेल तर पण इथं का आलो, कारण इथं आता अगदी सुरुवातीच्या स्टेजचे पिल्ले आहेत. इथून तुम्हाला अगदी समजलं पाहिजे की सुरुवात कशी केली पाहिजे. आणि सरांनी जसं सांगितलं त्यांची एक सायकल आहे, ती सायकल आपण आता या ठिकाणी समजून घेणार आहोत. तर आता मला सर सांगा थोडक्यात त्याची सुरुवात कशी आहे इथून.
आता इथून सुरुवात म्हटलं तर हे सर्व आपण वीस ते बावीस म्हणजे सर्वसाधारण एक पस्तीस ग्रॅमपर्यंत पिल्लू एक दिवसाचं चिक्स आपण आणतो,
अच्छा, हा, आता हे इथं तयार करत नाही.
इथं तयार करत नाही आपण.
हा,
आणि क्वालिटीची पिल्लं असतात त्यामुळे एक दिवसाचं पिल्लू येतं आपल्याकडं पक्षी.
अच्छा,
आणि इथं सात दिवस म्हणजे तसे वीस दिवस इथं पक्षी राहतो.
वीस दिवस.
त्याच्यामध्ये चार डोसेस होतात. पहिला राहतो लासोटा सातव्या दिवशी, चौदाव्या दिवशी पुन्हा गंबोरा, पुन्हा एक एकविसाव्या दिवशी लासोटा आणि अठ्ठावीसाव्या दिवशी पुन्हा गंबोरा.
हम्म. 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 कारण हे समजून घेणं गरजेचं आहे. इथं आपली मर नाही झाली पाहिजे,
मर झाली नाही पाहिजे, तर त्यासाठी तुमचं व्यवस्थापन गरजेचं आणि लो डोस प्रॉपर बसणं गरजेचं आहे.
गरजेचं. बर, आता याच्यानंतरची पुढची प्रोसेस सांगा काय?
आता याच्यानंतरची पुढची प्रोसेस म्हटलं तर हे अठ्ठावीस दिवसानंतर ते एकतीस दिवसात एक महिन्याच्या आत हा पक्षी सगळा पूर्ण त्या शेडमध्ये ट्रान्सफर होतो, समोरच्या शेडमध्ये.
समोरच्या शेडमध्ये. चला तिकडे जाऊयात आता आपण.
त्याच्यानंतर हा जो पक्षी आपला इथं आता सर्वसाधारण चौदा ते पंधरा दिवसाचा आहे, काय अजून एक पंधरा दिवस हा पक्षी इथं राहणार आहे आणि त्या पंधरा दिवसाच्या पिरियडमध्ये हा शेड मोकळा होणार आता.
हो, हम्म, हम्म. बर. हम्म. हम्म.
काय तर हा शेड आता हा पक्षी विक्रीत चालू आहे आता, काय विक्रीला चालू आहे आता.
अच्छा, म्हणजे आता हा विक्री होणार आहे. हम्म, हम्म.
तर हा पक्षी विक्री होणार
हम्म.
एक दोन दिवसात हा सगळा पूर्ण पक्षी संपतोय.
आता इथं किती दिवस झाला आलेला हा
हा आता बरोबर अडीच ते पावणे तीन महिने झाले या पक्षाला, या पक्षाला अडीच जाऊ शकतो ना, काय अडचण, नो प्रॉब्लेम.
या पक्षाला? आतमध्ये जाऊ शकतो आपण? चल चला. हम्म. साधारण किती हजार दीड हजार ते?
दीड हजार पक्षी असतोय, दीड हजार पैकी पन्नास टक्के विक्री झालेला आहे, म्हणजे परवा एक गेलेला आहे याच्यातला निम्मा पक्षी, निम्मा पक्षी आज किंवा उद्या हा सगळा लॉट संपतोय, पूर्ण नील होतोय.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. बर.
मग हे थोडंसं साफसफाई करून स्वच्छता करून फॉर्म्युलिन वगैरे ज्या काय फवारणी आहेत हा करून, तर याच्यासाठी आपल्याला पंधरा दिवस वेळ लागतो.
हम्म. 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 हम्म.
फवारण्या वगैरे केल्यानंतर एक चार दिवस शेड मोकळं सोडावं लागतं की जेणेकरून सगळे जंतू वगैरे मरावेत.
हम्म. मरावे.
आणि त्याच्यानंतर चार दिवसानंतर हा पंधरा दिवसाचा पिरियडमध्ये हे सगळं स्वच्छ करून घ्यायचं.
हम्म. अच्छा.
काय आणि पंधरा दिवस त्या त्या वेळेला ज्या वेळेला याला पंधरा दिवस होतात त्यावेळेला त्या पक्ष्यांना आता ऑलरेडी पंधरा दिवस झालेले आहेत.
हम्म. पंधरा दिवस झालेले आहेत.
येणारे पंधरा दिवस एक महिना होतो.
हम्म. बरोबर.
तो एक महिन्यानंतर पक्षी इथं शिफ्ट होतो, इथं शिफ्ट होतो.
इथे येणार आहे. आता ह्याची कॅपॅसिटी आपली दीड हजाराची आहे, म्हणून तुम्ही ते दीड हजार स्टॉक केलाय.
दीड हजाराची आहे म्हणून ते दीड हजारचा स्टॉक आता पहिला मागवलेला आहे.
आता ही सायकल आहे आपली.
हे सायकल आहे.
अच्छा.
आता याच्यानंतर तो पक्षी दीड हजार इथं आल्यानंतर पुन्हा तिथलं शेड साफ केलं जातं, ते ब्रुडिंग रूम, तिथलं ब्रुडिंग रूम साफसफाई करून पुन्हा तिथं अडीच हजार पक्षी घेतला जातो.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म, हम्म. हम्म. त्या कॅपॅसिटी आपले.
त्या कारण वरच्या शेडची अडीच हजार कॅपॅसिटी आहे.
अच्छा, हा.
काय मग एक दीड हजारची बॅच, एक अडीच हजारची बॅच, हे कंटिन्यू चालू आहे.
हे कंटिन्यू चालू आहे. अच्छा.
मग आता जो पक्षी इथं आला, आता हा पक्षी गेला, या महिन्यात माझा पक्षी गेला, पुढच्या महिन्यात तो पक्षी जाणार आहे माझा.
हम्म. हम्म. अच्छा, हा हा हा.
आता जो आपण सुरुवात जिथून स्टार्ट केलं तो पक्षी पुढच्या महिन्यात जाणार आहे आणि त्याच्या पुढच्या महिन्यात हा जाणार आहे.
हम्म. अच्छा. हम्म. हे हम्म, हम्म, हम्म.
आता जो लहान पक्षी आहे तो आता पंधरा दिवसाचा आहे, हा महिना त्या पुढच्या महिन्यात जाणार.
बरोबर, तो इकडे आल्यानंतर हा जाणार पुढच्या महिन्यात. ही साखळी चालू आहे आपली.
ही कंपल्सरी चाकरी चालू आहे, चेन चालू असेल.
बर, आता हे हे हा पक्षी किती दिवसाचा आहे मला सांगा?
हा पावणे पावणे म्हणजे पावणे तीन महिन्याचा आहे, पावणे अं, दोन किलो ते एक नऊशे दोन किलोच्या आसपास त्याची वेट आहे.
पावणे तीन महिन्याचा. आणि साधारण याचं वजन वाढ किती झाली? अच्छा, आपल्याला थोडं दाखवा.
त्याच्यासाठी आपण एक जुगाड बनवलेला आहे.
हम्म, हम्म.
हे जुगाड असं आहे, एक सळी घेतलेली आहे नॉर्मली, त्याला थोडंसं हुक केलेलं आहे आणि याच्यानं आपण पक्षी पकडू शकतो अगदी इजी मध्ये.
हम्म. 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 अच्छा. वा, त्याच्या पकडतो.
हा इजी मध्ये पक्षी पकडू शकतो.
हम्म.
हा पक्षी, याची क्वालिटी काय, स्ट्रक्चर, त्याची शायनिंग, हे बघा,
हम्म. हम्म, हम्म,
वेट बघा याचं काय देते वेट,
हम्म. पावणे दोन किलो पर्यंत सहजच.
दोन किलो.
आणि हे पावणे तीन महिन्याचा आहे.
हा जरा वेट आणा, आपण एकदा वेट बघू.
ही कशाची कमाल आहे सर नेमकं वजन वाढ अधिक मिळते तर?
याला कसं होत आहे सगळं फिडिंग मॅनेजमेंट.
हम्म. हम्म. बघा,
दोन एकशे पंधरा, दोन किलो एकशे पंधरा ग्रॅम
दोन किलोच्या वरती गेलाय. वा, हे पावणे तीन महिन्यात.
पावणे तीन महिन्यात.
हे आपल्याला
म्हणजे एक्झॅक्ट जर बघितलं तर माझ्या माहितीनुसार ए जरा वही आण, एक्झॅक्ट दिवस सांगतो आजचा, करेक्ट करेक्ट दिवस सांगतो.
हम्म. हम्म. करेक्ट दिवस.
तेवीस तारीख काय, तेवीस तारखेला एकोण एकोणऐंशी दिवस,
हम्म. हम्म. तेवीस तारखेला एकोणऐंशी दिवस झाले.
हा तेवीस, चोवीस तारखेला ऐंशी दिवस झाले, पंचवीस तारखेला एक्क्याऐंशी दिवस झाले आणि आज सव्वीस तारीख काय बावीस ब्याऐंशी दिवस झाले.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे आजचा ब्याऐंशी वा दिवस आहे आता, तीन महिने हा ब्याऐंशी दिवसाचं वेट आहे हे.
ब्याऐंशी दिवसात हे शक्य नाही मुक्त संचारमध्ये.
मुक्त संचारमध्ये शक्य नाही.
बरोबर आहे,
मुक्त का तर एनर्जी खराब होत्यामुळे वेट गेन होत नाही.
वेट गेन होत नाही. याचं खरं तर प्रॉपर नियोजन पाहिजे सगळ्या गोष्टीचं.
प्रॉपर नियोजन पाहिजे.
चला, आता हे आपल्याला पावणे तीन महिन्यात एक्झॅक्ट दोन किलोच्या वर पक्षी गेलाय.
पक्षी गेलेला आहे,
अच्छा, याच्या पाठीमाग खाद्य व्यवस्थापन, आरोग्य व्यवस्थापन एकदम प्रॉपर नियोजन आहे.
खाद्य सगळं सगळं हा मेडिसन हे सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत.
बर, आता हे पुढे जाऊया सर आपण. आता आता हे जे इथं पाहिलं आपण, हे दीड हजार कॅपॅसिटी सेट आहे.
हा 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 आता मला अडीच हजारचं कॅपॅसिटी दाखवतो.
आता तो खऱ्या, अच्छा चला तेच जाऊया आता.
एकटा व्यक्ती हे सगळं मॅनेज नाही करू शकत, नाही करू शकत.
नाही करू शकत आहे. आता किती पक्षी असतील टोटल इकडे? दीड हजार,
आता टोटल माझ्याकडे साडेसहा हजार पक्षी आहे, साडेसहा हजार पक्षी असतो.
साडेसहा हजार आहे,
आता हे सर्वसाधारण पाच ते सहा गुंठ्यामध्ये आहे, सहा गुंठ्या, सहा ते सात गुंठे येते.
पाच ते सहा गुंठ्यामध्ये. अच्छा, मग हे ठरूनच केले का तुम्ही नियोजनाचं?
पहिला गायींचा गोटा होता.
हम्म.
गायींच्या गोट्यामध्ये थोडंसं आम्ही लॉस आलो, त्यामुळे आम्ही ते गायींचा गोटा बंद केला आणि त्याच्यानंतर आपण हा व्यवसाय निवडला.
हा. अच्छा.
मेहनत कमी, कष्ट कमी, त्रास कमी, अशा हिशोबाने मी हा पक्षी निवडला.
मेहनत कमी, हम्म. हम्म.
आता बॉयलर जर निवडायचं म्हटलं तर बॉयलरला थोडंसं कसं सेन्सिटिव्ह राहते, थोडंसं रिस्की राहते.
बरोबर आहे, हम्म.
त्यामुळे आम्ही आमच्या डोक्यात कसं की हे थोडं गावरान कुक्कुटपालन केलं की rough and tough, tough असं मर कमी, अशा हिशोबाने आम्ही हा निवडला आणि त्याच्यानुसार आम्ही हे चालू केलं.
Rough and tough, मर कमी, हम्म. चालू केलंय. अच्छा, आता
आता याच्यामध्ये म्हटलं तर आपण मादी सेपरेट आणि नर सेपरेट,
अच्छा, हा, ह्या सेटचं वैशिष्ट्य म्हणजे आता तीन ठिकाणी आहे.
हा तीन ठिकाणी आहे, तर आपण दोन ठिकाणी मादी सेपरेट केलेलं आहे.
हम्म.
चाळीस दिवसानंतर आपण पक्षी सेपरेट करतो, जेणेकरून नर सेपरेट आणि मादी सेपरेट.
हम्म. हम्म.
याच्या मागचं कारण काय आहे, जर नर पक्षी आहे तो मादी पक्षीला जर चावायला लागला तर ते मादी पक्षी वेट गेन करत नाही, भिवून ते खायला जात नाही, त्यामुळे त्याचं वेट गेन होत नाही.
हम्म. चल ना आतमध्ये जाऊ. हम्म. हम्म, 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 हम्म. अच्छा, वेट गेन होत नाही.
त्यानंतर चाळीस दिवसापर्यंत हा पक्षी एकत्र राहतो आणि चाळीस दिवसानंतर हा पक्षी सेपरेट केला जातो.
हम्म. अच्छा, म्हणजे आपण जे पिल्ले इथं आणल्याच्या नंतर साधारण आठ अठ्ठावीस दिवस इथं, अठ्ठावीस दिवसानंतर इथं शिफ्ट होणार तो, इथे येतात आणि परत दहा दिवस एकत्र राहतात आणखी.
हा पिंडल्या अंड्याच्या नंतर आठ म्हणजे तीस दिवसानंतर इथे येतात. हा मग एक दहा हा दहा दिवस एकत्र राहतात.
हम्म.
दहा ते पंधरा दिवसानंतर आपण ते डिवाइड करतो, मादी वेगळी करतो आणि नर वेगळा करतो.
अच्छा, त्याच्या पाठीमागचं कारण वजन वाढ.
त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की नर पक्षी मादी पक्षीला खाऊ देत नाही, त्यामुळे मादीचं वजन गेन होत नाही, त्यासाठी तो आपण सेपरेट करतो चाळीस दिवसानंतर.
हम्म. हम्म, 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 हम्म. आता आपण वजन जे घेतलं ते नरचं होतं का मादीचं होतं?
नराचं होतं, नराचं होतं.
नराचं होतं. आणि मादीचं किती वजन जातं साधारण?
माझा मादीचं वजन जातं एक चारशे एक पाचशे, एक चारशे एक पाचशे, हा कमी येतं.
एक चारशे पाचशे, थोडं कमी येतं त्याच्यामध्ये. अच्छा
नराच्या तुलनेत मादीचं वजन हे दोन तीनशे ग्रामनं कंपल्सरी कमी असतंच असतं.
अच्छा.
काय कारण मादी खाताना पण तेवढं खाद्य कमी खात असते, नर खाताना पण तेवढं खाद्य जादा खात असतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. कमी आहे. नाही, आपण हे वजन वाढीवर अधिक फोकस करतोय कारण कटिंग मार्केट
कटिंग मार्केट अंड्यासाठी असतं तर आपण पूर्ण मुक्त संचार करू शकतोय, कारण त्याला वेट गेनचा काही संबंधच येत नाही, असा विषय राहतोय.
हम्म. संबंधच नाही. हम्म, हम्म.
त्यासाठी आपला फोकस फक्त काय आहे, Weight gain.
हम्म. Weight gain.
कमी दिवसामध्ये जादा वेट करणं गेन करणं आणि सप्लाय करणं, हा आपला मेन उद्देश एवढाच आहे.
हम्म. अच्छा, बरं. आता हे देशी कोंबडी पालन करत असताना आर्थिकदृष्ट्या फायद्याचा जर विचार केला तर कटिंग मार्केटसाठी केलं पाहिजे, अंड्यासाठी केलं पाहिजे की आणखी कुठल्या गोष्टीसाठी केलं पाहिजे?
दोन्ही चाले, दोन्ही.
हम्म.
आता सगळ्यात महत्वाचा विषय काय, मार्केटिंगवर डिपेंड राहते.
हम्म.
तुम्ही मार्केट काय करू शकताय. तुम्ही अंड्यात जर मार्केट करू शकत असला, तुमच्याकडे अंड्यात जर मार्केट असेल, तुमच्या भागात जे आता अंडे देशी चालतात, तुमच्याकडे जर अंड्याचं मार्केट असेल तर कटिंगपेक्षा अंड्याचं बेहतर, म्हणजे हा चांगलं, कर अंड्यात मार्केटनुसार म्हणजे आपण मार्केटिंग काय करू शकतोय.
हम्म, हम्म, हम्म. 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 बेहतर. हम्म, हम्म, हम्म. कटिंगपेक्षा अंड्याचं बेहतर जर मार्केटनुसार आहे. आता आपले हम्म.
आज मी मार्केटिंग कटिंगचं करू शकतोय, त्यासाठी मी हा व्यवसाय निवडला.
त्याच्यावर डिपेंड. हम्म. हम्म.
तुम्ही मार्केटिंग अंड्याचं करू शकताय, तुमच्या भागात अंड्यात चालतं तर तुम्ही अंड्याचं करू शकता, कारण कटिंगपेक्षा अंड्यामध्ये बेनिफिट चांगला बसतोय.
हम्म. जर अंड्याचं जर मार्केट करायचं म्हणलं तर तिथं अच्छा, ते फायद्याचं ठरतं अधिक.
तर त्याला पूर्ण मुक्त संचार चालतो, पूर्ण मुक्त, सगळ्यात फायद्याचं, त्याच्यापेक्षा पण ते फायद्याचं.
हा, त्याच्या पाहिजे.
हो, फायद्याचं, कारण त्याला वेट गेनचा काय संबंधच येत नाही.
ओके, आता संबंध हम्म
फक्त अंड्यासाठी तुमचं प्रोटीन वगैरे फायबर वगैरे जे काय आहेत कंटेंट ते इतर तुम्ही भाजीपाला वगैरे काय याच्यातून पण आपण ते तयार करू शकतोय.
हम्म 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 हम्म
आहे याला पण तयार करतोय आपण, आहे या पक्षासाठी पण खाद्यावर मात किंवा फीड कॉस्ट कमी करण्यासाठी काय
हम्म नाही, मार्जिन अधिक राहण्यासाठी खाद्यावर खर्च कमी केला पाहिजे, पण वजन पण अधिक मिळले पाहिजे.
कमी केला पाहिजे, वजन पण मिळालं पाहिजे.
मग ते कसं साध्य केलं नेमकं?
कसं साध्य केलं तर निव्वळ भाजीपाला न देता त्याच्यासाठी आपण एक जुगाड बनवलेला आहे.
हम्म हम्म हम्म
तुम्हाला आता बाहेर यावं लागेल, तुम्हाला ते सगळी टोटल पद्धत आणि प्रोसेस काय आहे तुम्हाला सगळं समजून सांगतो मी.
हम्म हम्म कारण आपल्या या व्हिडिओचा तो आत्मा आहे.
हा,
कटिंग मार्केटसाठी द्यायचं तर वजन वाढ अधिक मिळाली पाहिजे आणि त्यासाठी खाद्य महत्वाचं आहे.
मिळाली पाहिजे, खाद्य महत्वाचं आहे.
हा, आता हे तुमचे
तर त्यासाठी आम्ही हे स्ट्रक्चर असं भाजीपाला आणतो काय, मग हे वेस्टेज भाजीपाला आपल्याला मार्केटमध्ये रात्रीच्या वेळेला म्हणजे जरा मार्केट बंद व्हायच्या वेळेला जर गेलं तर स्वस्तमध्ये भेटतो.
हम्म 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 हम्म
मग त्यावेळेला हे भाजीपाला आणतो आणि त्याच्यानंतर मग हे थोडंसं मिक्सरला बारीक करून त्याच्यामध्ये मका भरड असेल किंवा डिवोशी असेल हे मिक्स करून आपण पक्ष्यांना देतो.
हम्म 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 अच्छा, आता हा भाजीपाला किती प्रकारचा आणला तुम्ही इथं?
आणि हे सर्वसाधारण बाजारमध्ये पाच ते सात प्रकारचा भाजीपाला, मग त्याच्यामध्ये काकडी असेल, कोबी असेल, फ्लावर असेल, टॅमॅटो असेल, भोपळा असेल, तुमचा कांदा असेल, आपल्याकडं मेथी घास आहे, शेवगा आहे, तुत्ती आहे, हे सगळं मिक्स करतो आपण.
हम्म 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 हे सगळं मिक्स करून घेतो.
सगळं मिक्स करून त्याचं मिक्सरमध्ये बारीक करतो आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मका भरड आणि वजन गेनसाठी महत्त्वाचा पार्ट म्हटलं तर सोया डिवोशी तेही आपण त्याच्यामध्ये मिक्स करतो.
हम्म हम्म सोया डीओसी. हम्म
हे मिक्सिंग करणं गरजेचं आहे.
हम्म हम्म
हे मिक्सिंग जर तुम्ही केलं तर वेट गेनलाही काही प्रॉब्लेम येत नाही.
हम्म
आणि दुसरा मुद्दा, जे तुम्ही बाजारातून जी फीड आणता त्याची गरज भासणार नाही, खर्चात भरपूर बचत होते.
हम्म खर्चात बचत. अच्छा, कितीतरी किती प्रमाणात खर्च?
माझ्या माहितीनुसार पन्नास टक्के इझिली बचत होते आपली, तोच आपला प्रॉफिट आहे.
तोच आपला प्रॉफिट आहे जे आपण खाद्यामध्ये खर्च करतो.
खाद्यामध्ये खर्च करतो. आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला खाद्यावर जितकं मॅनेजमेंट करता येईल, म्हणजे खाद्य खर्च जितका कमी करता येईल तितकं तुम्ही प्रॉफिटमध्ये राहणार.
हम्म हम्म शेडचं स्ट्रक्चर पाहत असताना इथं कसं नियोजन केलंय सर तुम्ही थोडक्यात सांगा आम्हाला.
हा, आता इथं हे कसं केलंय, हे थोडंसं हे आता वीस बाय ऐंशी ऐंशी, आता हे चाळीस फूट पण आपल्याला करता आलं असतं, पण व्हेंटिलेशन हात ज्या सेंटरचा पक्षी आहे त्यासाठी व्हेंटिलेशन कमी येतं, म्हणजे हवा कमी लागते, कारण रुंदी जादा झाली.
बसण्याची जागा. हम्म हम्म हे वीस बाय ऐंशीच. हम्म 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 बरोबर.
आता इकडून हवा कितीपर्यंत येईल, समजा इथंपर्यंत येईल काय, आणि तिकडून तिथपर्यंत येईल, मधला तो एक दहा फुटाचा ते पंधरा फुटाचा स्पेस आहे, त्याला हवा कमी भेटते, भेटणार नाही, त्यामुळे त्याचा वेट गेनवर परिणाम होतोय.
हम्म हम्म भेटणारच नाहीये. हम्म खेळती हवा राहिली पाहिजे शेड.
खेळती हवा राहिली पाहिजे.
हम्म.
त्यासाठी आम्ही काय केलं, हे पूर्ण वीस फुटाचं घेतलं आणि हे ऐंशी फुट स्ट्रक्चर घेतलं.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
आता याच्यामध्ये पण आम्हाला असं वाटलं की बाबा आपला उंची कमी आहे किंवा उन्हाळ्यात त्रास होऊ नये, याच्यासाठी आपण हे दोन हाय स्पीडचे फॅन बसवलेले आहेत.
हम्म. हम्म. फॅन फॅननी काय हवे आतमध्ये राहण्यासाठी?
बाहेरची थंड हवा आत घेतो इकडून आणि इकडून बाहेर.
हम्म. हम्म.
आता याच्यानंतर काय केलं, तिकडून हात हवा आत घ्यायला हा पूर्ण स्पेस ओपन केलेला आहे.
हम्म. हम्म.
काय तसाच हवा बाहेर जाण्यासाठी तिकडे तो पूर्ण कट करून स्पेस ओपन केलेला आहे की जेणेकरून ह्यातली धूळ वगैरे जे आहे ते सगळी टोटल बाहेर जावी, अशा हिशोबाने केलेलं आहे.
हम्म. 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 ती बाहेर जाईल, बाहेर जाईल. हे पाठीमागे इथं तुम्ही कोंबड्यांना बसण्यासाठी केले.
आता हे बसण्यासाठी करण्याच्या पाठीमागचं रिझन काय आहे?
हम्म.
आता समजा सर्वसाधारण हा सोळाशे कॅपॅसिटीचा शेड आहे काय, तर शंभर टक्के सोळाशे पक्षी खाली बसला काय तर थोडीशी गर्दी होते काय.
हम्म. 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 हम्म.
आणि हा पक्षी आता हे आम्ही स्ट्रक्चर केलं, माया चाळीस ते पंचेचाळीस टक्के काय संध्याकाळी चाळीस ते पंचेचाळीस टक्के हा पक्षी टोटली वर बसलेला असतो, वरती बसतो.
हम्म. हम्म. वरती बसतो.
जसा हे तुम्हाला बसलेला दिसतोय, आ आता दिवसा असले त्यामुळे खायला खाली उतरलेला आहे खाद्य खाण्यासाठी, पण संध्याकाळी रेस्टसाठी हा पूर्ण पक्षी वरती बसलेला असतो.
हम्म. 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 त्याचं कारण काय?
त्याचं कारण कसं होतं, खाली जागा हे ते सवयच आहे त्याची, ती त्या पक्षाची सवयच आहे की त्याला ते देशी सवय आहे की त्याला वरती बसायला आवड आवडतं.
हम्म, हम्म, हम्म. वर सवयच आहे, वरती बसायला आवडतं. हम्म.
त्यामुळे बऱ्यापैकी पक्षी वरती बसतो आणि खाली पक्षी कमी राहिल्यामुळं खिळती हवा राहते, अडचण होत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं जे एखादा व्हायरस वगैरे येणार आहे ह्याला थोडंसं आळा बसतो आपणाला बसतो.
हम्म. आळा बसतो. आणखी एक महत्वाचा प्रश्न, आता तुम्ही सांगितलं की पावणे तीन महिन्यामध्ये पिल्ले आता ही कोंबडी विक्रीसाठी येते.
बरोबर बरोबर.
आता तुमच्याकडे कटिंग मार्केट आहे, सुरुवातीला मार्केट कसं निर्माण केलं पाहिजे याला?
हा, सुरुवातीला मार्केट असं केलं पाहिजे की आपण हॉटेल वगैरे काय असतील किंवा चिकन दुकान असतील त्याच्याची भेट घेतली पाहिजे काय, आणि त्यांच्याची भेट घेऊन थोडंसं सेल स्वतः करता आला पाहिजे काय.
हम्म. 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 हम्म.
निव्वळ आपण व्यापाऱ्यावर डिपेंड राहून चालणार नाही, आपणाला स्वतःला थोडंसं मार्केटमध्ये उतरावं लागेल.
हम्म. चालणार नाही. हम्म. हम्म.
सेलच्या बाबतीत थोडंसं आपल्याला काळजी घ्यावी लागेल आणि स्वतः मार्केट तयार करावं लागेल.
काळजी घ्यावी लागेल.
ज्या दिवशी तुम्ही स्वतः मार्केट तयार करणार, कोणावर डिपेंड राहणार नाही, त्या दिवशी तुम्ही शंभर टक्के प्रॉफिटमध्ये येणार.
हम्म. अच्छा, खरं तर हे दुसऱ्या अफवावर न विश्वास ठेवता आपण स्वतःच मेहनत करणार.
स्वतः केलं पाहिजे आणि ग्राउंड लेवलला तुम्हाला स्वतःला काम करावं लागेल.
तर हे साऊंड इथं म्युझिक एफ एम तुमचं चालू होतं, आम्ही सकाळी तेव्हा आलो.
आलो तर ते कसं होत आहे, बाहेरचं साऊंडिंगमुळं पक्षी डिस्टर्ब होऊ नये.
हम्म. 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 हम्म.
बाहेरच्या साऊंडिंगमुळं मग एखादा कुत्रा असेल, एखादा जनावर असेल, एखादा मोठा कशाचा आवाज असेल तर याच्यामध्ये एकदम पक्षी भिला जातो काय.
हम्म. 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 अच्छा.
तर तसं होऊ नये त्याच्यासाठी हा एफ एम लावलेला आहे आपण, की जेणेकरून बाहेरचा आवाज पक्ष्यांना येऊ नये आणि त्याला त्रास त्रास होऊ नये आणि त्या एफ एमच्या किंवा त्या गाण्याच्या धुंदीमध्ये ते कंटिन्यू पक्षी राहतोय.
हम्म. हम्म. अच्छा. हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे बाहेरच्या कुठल्या कुत्र्याचा किंवा जनावरांचा आवाज जर त्याला येत नाही तर तो रिलॅक्स राहतोय पक्षी.
बरोबर आहे. हम्म, हम्म.
त्यासाठी हा एफ एम कंटिन्यू चालू असतोय, कंटिन्यू चालू असतो.
हे सातत्याने चालू आहे.
आता आपण बोलतोय म्हणून हा बंद गेलेला आहे काय, यांना पण सवय झालेली आहे ते.
अच्छा, यांना पण सवय झाली याची.
यांना सवय झाली आहे आणि ते कंटिन्यू चालू असते.
जर आता आर्थिकदृष्ट्या फायदा विचार केला तर गावरान कोंबडी खरंच फायद्याची आहे का?
हा. आहे आहे की.
आहे. बरं.
आहे.
आणि ज्या तरुणांना याच्यामध्ये यायचंय तर अगदी त्यांनी सुरुवात कशी केली पाहिजे?
हा. अं, सुरुवात तर अगदी छोट्यापासून केली पाहिजे.
हम्म.
म्हणजे अं, सर्वसाधारण एकशे दोनशे पक्षी तेवढेच घेऊन अं, तेवढेच मोठं करायचं पहिलं.
हम्म. हम्म. हम्म.
मग असं थोडं करत करत गेलं तर त्याच्यामध्ये बारकावे जे आहेत, जे प्रॉब्लेम्स आहेत ते तुमच्या लक्षात येतील.
हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म.
आज अं, एकदम अं, समजा एक हजार दोन हजार पक्ष्यांचं आपण शेड केलं, एखादा रोग आला तर मोर्टॅलिटी झाली तर त्यात लॉस होऊ शकतो.
हम्म. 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 बरोबर आहे.
काय तर पटकन नवीन अं, एखादा अं, इच्छुक अं, आहे, आपण काय म्हणतो लहान मुलं करतात ते तरुण पिढी, सॉरी तरुण पिढी जे ज्याच्या अं, येणार आहे तर अनुभव नसतो.
हम्म. तर तरुण पिढी आहे. हम्म. हम्म.
त्यासाठी अ, सुरुवात करत असताना शे दोनशे पक्षापासून करावी.
हम्म.
अ, एक दोन महिने तीन महिने एक दोन तीन बॅच काढाव्यात.
हम्म.
पहिले सहा महिन्यात त्यांना सगळं रोगराईचं, अ, डोसेसचं, फीड मॅनेजमेंटचं हे सगळं माहिती लागतंय, काय बऱ्यापैकी समजतंय आणि त्याच्यानंतर त्यांनी ते मोठ्या प्रमाणात करावं असा अ, आमचा एक संदेश राहील अ, नवीन पिढीसाठी.
हम्म. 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 हम्म.